गेली अनेक वर्षापासून डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य हे फाउंडेशन शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक उपक्रमांमध्ये कार्यरत असून या फाउंडेशनचे जाळे संपूर्ण कोकणामध्ये पसरले आहे. नुकताच तालुक्यातील आमणे लोणाड परिसरामध्ये डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आमणे, लोणाड, बापगाव, देवरुख, नांदकर, सांगे, किरवली समेत विविध गावामध्ये जाऊन जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे. त्यामध्ये नुकत्याच शिवनगर चौधरपाडा येथे डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या शुभहस्ते पाचशे विद्यार्थ्यांना वह्यांचे वितरण करण्यात आले. गेली दहा दिवसापासून डी वाय फाउंडेशनने आमणे लोणाड गटातील जिल्हा परिषद शाळांमध्ये जाऊन शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचे वितरण करत आहेत. त्यामुळे त्यांच्या या शैक्षणिक स्तुत्य उप उपक्रमाचे संपूर्ण आमणे लोणाड परिसरातून कौतुक होत आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी युवा नेते वीरेंद्र चोरघे, प्रदेशाध्यक्ष योगेश पाटील, सल्लागार प्रकाश केने, माजी सरपंच नवनाथ सुतार, माजी उपसरपंच किशोर भंडारी, माजी सरपंच देवीदास केने, अनंता कोळी समेत इतर डी वाय फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी विशेष अशी मेहनत घेत आहेत. येणाऱ्या पंधरा ऑगस्टपर्यंत हा शैक्षणिक वह्या वाटपाचा उपक्रम सुरू राहणार असल्याची माहिती यावेळी युवा नेते वीरेंद्र चोरघे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. त्यासोबतच या वह्या वाटपाच्या कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
खरं तर विद्यार्थी जे या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही ज्या हायस्कूलमध्ये शिकता आणि त्या हायस्कूलमध्ये तुम्हाला जे शिकवत आहेत ते खरं तुमचं गुरु आहे आणि तुम्ही चांगलं शिकावं आणि चांगलं मोठं व्हावं ते खरं तर तुमचं खरं गुरु तुमचे आई वडील आहेत. चांगले शिक्षण घ्या, चांगले मोठं व्हा. फक्त विद्यार्थी आणि विद्यार्थींना माझं एकच सांगणं की आपल्याला आपले आई वडील तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी शाळेमध्ये पाठवत आहेत. आता आपण पाहतो की या पूर्ण कारण आता टेक्नॉलॉजी जी आहे ती खूप वाईट वाढलेली आहे. माझी एकच विनंती आहे की मोबाईलचा वापर जे आहे ते विद्यार्थी आणि माझ्या विद्यार्थ्यांना मनापासून मी तुम्हाला सांगतो की मोबाईलचा वापर थोडं कमी करा. आणि या गावातील काही या विद्यार्थ्यांचे जे काही आई वडील असतील त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे की तुम्ही जर या विद्यार्थी जोपर्यंत बारावी होत नाही आणि बारावी नंतर जोपर्यंत ते त्यांचा जो काही कोर्स असतील ते पूर्ण होत नाही तर तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे की मुलांपर्यंत मोबाईल तुम्ही देऊ नये. शिक्षण घ्या. आपले आई वडील तुम्ही खूप चांगलं शिकावं म्हणून तुम्हाला शाळेत पाठवत आहेत.
आम्ही काय, आमचे एक एनजीओ आहे, एनजीओच्या माध्यमातून आम्ही इथे कोणी गरीब नाहीये. इथे तर तुम्ही तुमचे आई वडील चांगले तुम्हाला शिक्षण घेऊ शकतात असे तुम्ही विद्यार्थी आहेत. पण आम्ही असे काही विभाग बघितलेले आहेत की तिथे खूप गरीब गरजू विद्यार्थी आहेत. कित्येक तरी विद्यार्थी डॉक्टर झालेले आहेत, वकील झालेले आहेत, जे तुम्हाला शिक्षण देतात ते गुरुजी झालेले आहेत, चांगले इंजिनियर झालेले आहेत, काही I S I P S अधिकारी झालेले आहेत. असं काही या चौधरपाड्यामध्ये हे जे काही विद्यार्थी विद्यार्थी बसलेले आहेत, तुम्ही पण तुमच्या मनामध्ये भावना ठेवा की आम्ही पण काहीतरी करून दाखवू. माझे वडील स्वर्गीय मोतीराम चोरगे साहेब सुद्धा या ठिकाणी या तुमच्या ग्रामस्थांच्या मला वाटतं कुठला घर नसेल अशा मना अशा घरी माझे वडील बसले नसेल असं मलाही वाटत नाही. आणि माझं जसं तुमच्यावर प्रेम आहे तसं या शिवनगर चौधरपाड्यातील नागरिकांचं सुद्धा माझ्यावर खूप प्रेम आहे. एवढा एक लवचुंबकाचा कडक प्रेम हे चौधरपाड्यामध्ये मला मिळत आहे आणि मीही चौधरपाड्याच्या ग्रामस्थांना नेहमी देत असतो. या संस्थेच्या वतीने गेले पंधरा वर्ष आम्ही या विभागामध्ये नसून, या तालुक्यामध्ये नसून, काही जिल्ह्यामध्ये नसून अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही काय जेवढे यथाशक्तीमध्ये या डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही मदत करा करण्या करण्यासाठी आम्हाला जे आम्ही करतो याच्यासाठी खरं तर माझे या डीवाय फाउंडेशनातील जे माझे सहकार्य आहेत, मग उदाहरणार्थ योगेश पाटील असतील, असे त्यांचे सर्व सहकार्य असतील, या कोकण सिंधुदुर्गापर्यंत जाऊन शैक्षणिक विविध कार्यक्रम आम्ही करत असतो. काही ठिकाणी मोठमोठे कॅम्प आम्ही ठेवत असतो, रक्तदान शिबिर ठेवत असतो. जर गणपती दिवाळी दिवाळी आली तर आपले सर्व भगिनींना, आपल्या बहिणींना भाऊबीज म्हणून आम्ही साड्या वाटपाचा कार्यक्रम करत असतो.
मला एक गोष्ट सांगताना एक अत्यंत खुशी होते की गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही सातत्याने प्रत्येक वर्षी भरपूर सर्व ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळेंना आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम राबवत असतो. आणि मला एक सांगताना अत्यंत खूप खुशी अशी होते की आतापर्यंत आपण दहा लाखहून अधिक मुलांना शासकीय शालेय वाटप, साहित्य वाटप आपण या ठिकाणी केलेले आहे. या मागचा हेतू हाच की आपल्या मुलांच्या शिक्षणामागे आमचा डीवाय फाउंडेशनचा आमचा एक थोडा काही ना काहीतरी एक हातभार असावा, त्यामुळे आम्ही हा वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही करत असतो. मी पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचा धन्यवाद करतो की ते या ठिकाणी सर्वजण आले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद.
जय भवानी, जय भवानी. निश्चितपणे डी वाय फाउंडेशन सामाजिक संस्था गेली पंधरा वर्षापासून समाज हिताच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम सातत्याने राबवत असते, हा आपल्या सर्वांना माहीतच आहे. मग त्यात धार्मिक उपक्रम असतील, सांस्कृतिक उपक्रम असतील, क्रीडास्तरीय उपक्रम असतील, असे वेगवेगळे उपक्रम संपूर्ण कोकण प्रांतात या फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले जातात. निश्चितपणे आपण जर क्रीडास्तरीय उपक्रम जर पाहायला गेलो तर दरवर्षी बालाजी दहीहंडी महोत्सव हा फार उत्साहाने दरवर्षी तरुणांसाठी साजरा केला जातो. तसेच बालाजी क्रिकेटच्या स्पर्धा, आपण जर सांस्कृतिक कार्यक्रम पाहायला गेलो तर दरवर्षी फाउंडेशनच्या माध्यमातून विविध गावामध्ये होम मिनिस्टरचे कार्यक्रम होत असतात. तसेच असे आपण जर दरवर्षी जर शैक्षणिक कार्यक्रम जर पाहायला गेलो, दरवर्षी आम्ही हजारो विद्यार्थ्यांना मोफत शासकीय दाखले वाटप हा कार्यक्रम आयोजित करत असतो. तसेच जर आपण धार्मिक उपक्रम जर पाहायला गेलो याच्यामध्ये तर निश्चितपणे साहेबांच्या वतीने मोठं असं भागवत कथेचं आयोजन असेल, त्याचे त्यामध्ये जवळपास हजारोच्या संख्येने भाविक तिथे जाऊन ती कथा आवर्जून श्रवण करत असतात, प्रसादाचा लाभ घेत असतात. आणि आपण जर पाहायला गेलो तर धार्मिक उपक्रमाच्या माध्यमातून या परिसरात जिथे सप्ताह असतील, कीर्तन असतील, अनेक ठिकाणी साहेबांचं बहुमूल्य असं योगदान निश्चितपणे असतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा विद्यार्थी हा उद्याचा युवा आहे, उद्याचं भविष्य. खऱ्या अर्थाने मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला. मी ज्या शाळेत घडलो त्या शाळेच्या व्यासपीठावर आज मला बोलण्याची संधी मिळाली. निश्चितपणे सरांनी मला शिकवलं होतं, आठवते थोडंसं, की लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, त्याला जसा आकार द्यावा तशी त्याची मूर्ती घडत जाते. आणि आपल्या जीवनाला खऱ्या अर्थाने आकार देण्याचं काम हे शिक्षक करत असतात. त्यामुळे शिक्षकाने दिलेल्या मार्गावर विद्यार्थी मित्रांनो चाला. सरांनी मला आणखी एक अजून एक कविता शिकवली होती, थोडंसं मी ते बोलण्याचा प्रयत्न करतो. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, गंगामाई पाहुणे आली, गेली गंगेत राहून, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीच नाचली, मोकल्या हाती जाईल कशी बरं, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, होतं नव्हतं सारं गेलं. भिंत खचली चूल विझली, होतं नव्हतं सारं गेलं. डोळ्यांवरती पाणी मात्र पापण्यांवरती ठेवून गेलं. कारभार नेला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभार नेला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पलटी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ बांधतो आहे. खिशाकडे हात जातात, खिशाकडे हात जातात, सर पैसे नको दो, सर पैसे नको, जरा एकटेपणा वाढला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही काना.
जर मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, फक्त पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, तुम्ही फक्त लढ म्हणा.
खरोखरच आज आपलं भाग्य असं सांगायला हरकत नाही की आपल्याला पूर्वीचे दिवस जर आमचे आठवले तर आम्हाला एक एक वहीसाठी खूप मेहनत घ्यावी लागायची, परंतु आज रोजी आपल्याला या ठिकाणी दानशूर असे नेते आदरणीय दयानंददादा चोरगे यांच्या मार्फत आपल्याला वह्या मिळत आहेत. पण वह्या मिळाल्याच्या नंतर आपल्याला फुकट मिळते याचं काहीतरी पीक झालं पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. खरोखरच या ठिकाणी जर आपण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्या शहराचं आपल्या गावचं नाव जर काढलं तर खरोखरच याचं भाग्य त्या डी वाय फाउंडेशनला पण लाभेल, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी आपल्याला शैक्षणिक साहित्य वाटप करतायत त्यांचा आपल्याच गावावरती नाही असा कार्यक्रम पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये डी वाय फाउंडेशनचं नाव आहे, ते कार्यक्रम करत असतात. दादांना मी अशीच विनंती करतो, आपल्या हातून असंच कार्य घडत राहो आणि आपली प्रगती उंच उंच जावो अशी मी या ठिकाणी शिवपार्वतीचं मंदिर आहे, शिवपार्वती चरणी विनंती करतो. आणि आज आमच्या गावासाठी आमच्या ग्रामपंचायतीसाठी तुम्ही जे सहकार्य केल्याबद्दल मी ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्या या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि.
सामाजिक संस्थेच्या वतीने ते आज पंधरा वर्ष कैलासवासी हरिभक्त परायण मोतीरामजी चोरगे बाबा यांच्या पावलावर पाऊल ठेवून आणि त्यांचा उत्साह म्हणून या ठिकाणी ते चालवत आहे. आणि त्यांचे सुपुत्र वीरेन दयानंद चोरगे त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून वसा चालवत आहे आणि चालवत राहतील. आज या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, वह्या द्यायचं कारण आज त्यांचा कुठल्याही मोठेपणाचा हेतू नाही. वही द्यायचं महत्व म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, वही द्यायचं कारण ज्या वहीच्या आतील पानावर आपण जे लिहाल त्याचप्रमाणे आपण घडत राहाल, हा उद्देश ठेवून आज या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम ते शिवनगरचे डी वाय फाउंडेशनचे सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे.